नक्कीच गेले अनेक दिवस प्रचार चालू होता आणि आज उमेदवारी अर्ज आम्ही भरतोय. त्यामुळे उमेदवारी अर्ज भरताना ज्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन मी या पक्षात आहे त्यांचा आशीर्वाद घेणं हे माझं कर्तव्य आहे. आणि त्याच्यानंतर ज्या साठी आम्ही एकत्र होऊन ही निवडणूक लढतोय ते संविधान वाचवायचं असेल तर बाबासाहेबांचा आशीर्वाद तर पाहिजे. या दोघांचा आशीर्वाद घेऊन मी मातोश्रीला जाणार आहे आणि तिथून जिल्हाधिकारी कार्यालय बांद्रा या ठिकाणी जाऊन अर्ज भरणार आहे.
समोर रवींद्र वायकर आहेत, कितपत मनाने ते मैदानात उतरलेत असं वाटतं?
मला असं वाटतं त्यांची बॉडी लँग्वेज बघून ते त्या पद्धतीने उतरले असं वाटत नाही आहे. त्यांच्यावरती सुद्धा प्रेशर आहे, प्रेशर होतं, कारण ज्या वेळेला त्यांच्यावरती आरोप झाले त्यावेळेला सुद्धा त्यांनी त्यांच्या वक्तव्यांना त्याच गोष्टी सांगितल्या होत्या. परंतु असं समोर जो कोणी येणार त्यांच्याशी आम्हाला लढायचं नाही.
पहिल्यांदा पक्ष सोडण्यासाठी दबाव, आता उमेदवारी घेण्यासाठी देखील दबाव, अशा प्रकारचं वातावरण.
आता ही थोडीशी मोडस ऑपरेंडी आहे असं मला वाटतं भाजपची आणि त्यांच्या मित्रपक्षांची. पहिल्यांदा सावज जाळ्यात हे करायचं, जाळं टाकायचं आणि नंतर पकडायचं आणि नंतर मग हलाल करायचं, अशा पद्धतीचं मोडस ऑपरेंडी ही या पक्षाने जी वापरलेली आहे ती लोकशाहीकरता घातक आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही सर्व पक्ष एकत्र येऊन आम्ही निवडणूक लढतो.
एकीकडे निवडणुकीचा प्रचार तर दुसरीकडे केंद्रीय यंत्रणेचा सासेमिरा आहे. कशा प्रकारे मार्ग निघेल, कशा प्रकारे प्रचार होईल?
मला असं वाटतं की सर्व मतदार, सर्व जनता हे उघड्या डोळ्यांनी बघते आणि यावेळेला मतदानाच्या माध्यमातून योग्य निर्णय जनता घेईल आणि अशा पद्धतीचं जी हुकुमशाही आहे की काय असं जे काही राज्य या ठिकाणी आलं आहे असं वाटतंय, त्यांना नक्कीच पायउतार करायला लागेल.